श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र.
संयुक्त कृषी संशोधन आणि विकास समितीच्या त्रेपन्नाव्या बैठकीचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. कृषी विद्यापीठांनी प्रमुख पिकांच्या उत्पन्नवाढीसाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करण्याचे निर्देश. विकसित कृषी संकल्प अभियानाच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यात नव्वद गावांमधल्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन आणि हिंगोली जिल्ह्यात जोरदार पावसानं पिकांचं नुकसान.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर सुदर्शन चापके आणि रमेश कदम यांनी पाठवलेली ही माहिती.
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ महाराष्ट्र कृषी शिक्षण आणि संशोधन परिषदेच्या वतीनं आयोजित संयुक्त कृषी संशोधन आणि विकास समितीच्या त्रेपन्नाव्या बैठकीचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर सुरू झाला असून राज्यातल्या कृषी विद्यापीठांनी प्रमुख पिकांच्या उत्पन्न वाढीसाठी कृत्रिम बुद्धिमत्तेच्या प्रभावी वापराचे मॉडेल तयार करण्याबाबत संशोधन करावं, असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. विकसित कृषी संकल्प अभियानाचा राज्यस्तरीय शुभारंभ मुख्यमंत्र्यांच्या हस्ते परभणी इथल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात करण्यात आला. तर या अभियानाचा जिल्हास्तरीय शुभारंभ मानवत तालुक्यातल्या ताड बोरगाव इथं राज्याचे कृषी विभागाचे प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी यांच्या उपस्थितीत झाला. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी परभणी इथल्या कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं आयोजित विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत पेडगाव इथं शेतकऱ्यांशी संवाद साधला. मृदारोग्य चांगलं राहावं यासाठी सेंद्रिय शेतीचा अवलंब करण्याचं आवाहन कुलगुरूंनी यावेळी केलं. विकसित कृषी संकल्प अभियानाच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यात कृषी शास्त्रज्ञांच्या दोन पथकांनी नव्वद गावात जाऊन शेतकऱ्यांना विविध विषयांवर मार्गदर्शन केलं. शेतकऱ्यांच्या पीक व्यवस्थापनाविषयी असलेल्या समस्या जाणून त्यांचं निराकरण करण्याचं काम या अभियानाच्या माध्यमातून करण्यात आलं असून या अभियानाला चांगला प्रतिसाद मिळाल्याचं कातनेश्वर इथं समारोप प्रसंगी कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख डॉक्टर प्रशांत भोसले यांनी सांगितलं. ऑपरेशन सिंदूरच्या यशानिमित्त परभणी जिल्ह्यात अनेक ठिकाणी तिरंगा रॅली काढण्यात आली. यात नागरिक, महिला आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या पाथरी आगाराला चौदा नवीन एसटी बसेस मिळाल्या असून या बसेसचा लोकार्पण सोहळा आमदार राजेश विटेकर यांच्या हस्ते पार पडला. नवीन चौदा बसेस मिळाल्यामुळे पाथरी आगारातील एकूण बसची संख्या आता चौऱ्याहत्तर झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारच्या यशस्वी अकरा वर्षांच्या कार्यकाळानिमित्त भारतीय जनता पक्ष परभणी महानगरच्या वतीनं आयोजित संकल्प से सिद्धी तक ही भव्य जिल्हास्तरीय कार्यशाळा परभणी इथं पार पडली. महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी संकल्प ते सिद्धी उपक्रमाचं महत्त्व अधोरेखित करत विकसित भारत अमृत काळातील सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण या संकल्पनेवर सविस्तर मार्गदर्शन केलं. आषाढी वारीसाठी पंढरपूरकडे निघालेल्या शेगावच्या संत श्री गजानन महाराज यांच्या पालखीनं हिंगोली तसंच परभणी जिल्ह्यातून मार्गक्रमण केलं. ही पालखी सेनगाव तालुक्यातून हिंगोली जिल्ह्यात दाखल झाली. अत्यंत शिस्तीत असलेल्या या दिंडीचं गावोगावी स्वागत झालं. वारकऱ्यांना ठिकठिकाणी फराळ नाश्त्याचं वाटप करण्यात आलं. विठुरायाचा गजर करत ही दिंडी औंढा मार्गे परभणी जिल्ह्याकडे रवाना झाली. या पालखीचं परभणी जिल्ह्याच्या सीमेवर भाविकांनी उत्साहात स्वागत केलं. जिल्हा आरोग्य विभागाच्या वतीनं आरोग्य वारी उपक्रमातून वारकऱ्यांना सेवा देण्यात येत आहे. तर जिल्हा परिषदेच्या वतीनं स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून जनजागृतीही करण्यात येत आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारच्या अकरा वर्षांच्या कालावधीत सरकारनं सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणासाठी आपलं कार्य समर्पित केल्याचं मंत्री अतुल सावे यांनी हिंगोली इथं पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी त्यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध विकास कामांची माहिती देत सामान्य माणसांना झालेल्या लाभाचीही आकडेवारी सांगितली. आंतरराष्ट्रीय बालकामगार विरोधी दिनानिमित्त हिंगोली इथं सरकारी कामगार अधिकारी कार्यालय, जिल्हा महिला बालविकास अधिकारी कार्यालय, जिल्हा बाल संरक्षण कक्षाच्या संयुक्त विद्यमानं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. अपर जिल्हाधिकारी महेंद्रकुमार कांबळे यावेळी उपस्थित होते. अतिसारामुळे होणारं बालमृत्यूचं प्रमाण शून्यावर आणण्यासाठी हिंगोली जिल्ह्यात विविध उपक्रम राबवून स्टॉप डायरिया अभियान यशस्वीरित्या पूर्ण करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी दिले. यासंदर्भात जिल्हा सुकाणू समितीच्या बैठकीत ते बोलत होते. एकतीस जुलैपर्यंत हे अभियान राबवण्यात येणार आहे. मान्सून आगमनाच्या पूर्वी हिंगोली जिल्ह्यात आठ ते दहा जून दरम्यान प्रचंड वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. कळमनुरी, वसमत तालुक्यात हातातोंडाशी आलेल्या केळी पिकांचं यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. वादळी वाऱ्यामुळे झालेल्या नुकसानीचे तातडीनं पंचनामे करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी दिल्या. जिल्ह्यात महसूल कर्मचाऱ्यांच्या वतीनं पंचनामे करण्यात येत असून झालेल्या नुकसानीची माहिती शासनाकडे पाठवण्यात येणार असल्याचं जिल्हा प्रशासनानं सांगितलं आहे. कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांच्यासह विविध लोकप्रतिनिधींनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली.
परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते सुदर्शन चापके आणि रमेश कदम. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.